नम्रता, आजचं अक्षर कुठलं आहे?
काय आजचा आपला अक्षर आहे च. मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील अक्षर च. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. च अक्षरापासून आपण आज वापरलेली आहे चिंच. इथं मी काय केलंय, एक वाटीभर चिंच आधीच धुवून घेतली होती आणि त्यानंतर ती पाण्यात भर भिजवून ठेवली होती. साधारण एक अर्धा तास झाला असेल मी ही भिजवून ठेवलेली आहे. आता ही भिजवलेली जी चिंच आहे ती आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. काय करायचंय, जी आपण चिंच बारीक करून घेतलेली आहे तो जो कोळ आहे तो या फक्त चाळणीतनं एकदा गाळून घ्यायचा आहे. हे बघा किती छान असा गर पडतोय बघा. हा चिंचेचा कोळ आपण शिजवून घेऊया. चला गॅस केली. आता एक दहा पंधरा मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत आणि ह्याला मधून मधून असं हलवत राहायचंय आणि अगदी मंद आचेवर हे शिजवून घ्यायचंय. जास्त मोठा गॅस केला तर ही चिंच खालून करपून जाऊ शकते. हे बघा आता दोन तीन मिनिटं मी चिंच थोडीशी शिजवून घेतली होती. आता त्यामध्ये काय करणार आहे, पाऊण वाटी गूळ मी घालणार आहे. आता गूळ जसं वितळेल तसं हे आपलं जे मिश्रण आहे थोडंसं पातळ होईल, ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. चिंचेचं प्रमाण तुम्हाला किती आंबट गोड आवडतं त्यानुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करून घ्या. हे बघा तुम्ही बघू शकता हे किती छान असं आटायला लागलेलं आहे हळूहळू आणि रंग पण किती छान येतोय. आता हे ना व्यवस्थित थोडंसं आटत आलेलं आहे. आपण या स्टेजला आता मसाले घालूयात. हे पूड जिरे घरीच भाजून ह्याची पूड केलेली आहे. काळं मीठ, लाल तिखट अगदी किंचित घालायचे, साधं मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे मसाले घातलेत. लवकर घातल्यामुळे काय होतात, मसाले छान असे मुरतात त्या मिश्रणामध्ये. हे बघा किती छान आटून आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा असं लक्षात घ्यायचं आहे, जरा घट्टसर झालंय आणि लगेच खाली पडत नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण तयार आहे. आता हे बघा आता आपण एका प्लेटमध्ये घेऊयात जेणेकरून ते पटकन थोडंसं थंड होईल. हे मिश्रण आता कोमट झालेलं आहे. आता आपण ना काय करूयात, ही आईस्क्रीमची अशी काडी घेतलेली आहे, त्याला फक्त असं लावून घ्यायचं. थोडंसं अजून घेते मी. हे बघा मस्त असं मी काडीला लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला रॅप करून घेऊया. आली की नाही आठवण लहानपणीची? जर तुम्हाला वाटतं की हाताला थोडंसं चिकट आहे, शक्यतो हे चिकटणार नाही, पण जर वाटत असेल तर अगदी किंचित असं तुपाचं बोट घ्यायचं, खूपच किंचित घ्यायचं आणि मग हे काडीला चिटकून घ्यायचं. आता ओजस्वी पण आपल्याला मदत करते बरं का.
प्लेन करायचं, हा असं खाली दाखव सगळ्यांना. तर मराठी वर्णमालेतील चविष्ट सफरमधील आजचं आपलं अक्षर होतं च आणि आपण चिंच वापरून ही एक लहानपणीची आठवण केलेली आहे. तुम्ही ह्याला काय म्हणत होतात लहानपणी, मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण टेस्ट करून बघूया. हम्म, मस्त.
मस्त.
तुम्हाला ही वर्णमालेची चविष्ट सफर माझ्यासोबत करायला आवडत आहे का? आणि तुम्ही अजून पण चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.